नमस्कार, मी प्राध्यापक गणेश महादेव करे पाटील, संस्थापक अध्यक्ष, यशकल्याणी ग्रामीण सेवाभावी संस्था करमाळा. या व्हिडिओद्वारे मी आपणा सर्वांना, समस्त करमाळकरांना आवाहन करतो की 244 करमाळा मतदारसंघातील ज्या युवक युवतींचा जन्म 31 डिसेंबर 2005 पूर्वी झालेला आहे, अशा सर्व युवक युवतींनी आपल्या गावातील निवडणूक मतदार अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी किंवा शिक्षक यांच्याशी संपर्क साधून आपली आवश्यक ती कागदपत्रे सादर करून आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करून घ्यावे. तसेच येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सहभागी होऊन स्वतः मतदार केंद्रावरती जाऊन मतदान करावे आणि हा आपला लोकशाहीचा हक्क बजावून, हा लोकशाहीचा सण साजरा करून लोकशाही अधिक प्रभावीपणे बळकट करावी, हीच सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी सुयश नारायण जाधव, आंतरराष्ट्रीय जलतरणपटू, अर्जुन अवॉर्डी, 2016, 2020 पॅरालिम्पिक्समध्ये सहभाग आणि 2024 पॅरिस पॅरालिम्पिक्ससाठीही पात्र झालेलो आहे. सो 244 करमाळा मतदारसंघातील सर्व सुजाण मतदारांना मी आवाहन या व्हिडिओद्वारे करू इच्छितो, ज्यांचा जन्म 31 डिसेंबर 2005 यापूर्वी झालेला आहे, अशा सर्व तरुण तरुणींनी आपल्या जवळच्या मतदार केंद्रामध्ये जाऊन संबंधित अधिकाऱ्याकडे, ग्रामसेवक, तलाठी किंवा शिक्षक असतील यांच्याकडे जाऊन आपले नाव मतदार केंद्रामध्ये नोंदवायचे आहे आणि ही प्रक्रिया येत्या 8 दिवसांमध्ये करायची आहे. तसेच येणाऱ्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये आपण मतदान करून लोकशाही बळकट करायची आहे आणि आपला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. सो मीही मतदान करेल आणि तुम्हीही मतदान करा. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगेश महादेव बदर, मदार या चित्रपटाचा लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता. 244 करमाळा मतदारसंघातील सर्व सुजाण नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की ज्यांचा जन्म 31 डिसेंबर 2005 पूर्वी झालेला आहे, अशा सर्व तरुण तरुणींनी आपल्या गावातील मतदान अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी किंवा शिक्षक यांच्याकडे जाऊन आपले नाव मतदान यादीत नोंदवून घ्यावे. तसेच येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत सर्व मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे आणि आपल्या लोकशाहीला बळकट करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर कविता प्रमोद कांबळे, स्त्रीरोग तज्ज्ञ व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ.
गेले 15 वर्ष मी व माझे यजमान डॉक्टर प्रमोद रासू कांबळे कृष्णा हॉस्पिटल या माध्यमातून रुग्णसेवा करीत आहोत. वर्ल्ड पार्लमेंट व महाराष्ट्राचे आयडॉल असे बरेच पुरस्कार आम्हाला मिळालेले आहेत. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. 244 करमाळा मतदारसंघातील सर्व सुजाण नागरिकांना मी या व्हिडिओद्वारा आवाहन करते की एक व्यक्ती एक मत एक मूल्य या तत्वानुसार भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा हक्क दिला आहे आणि म्हणूनच 31 डिसेंबर 2005 पूर्वी जन्मलेल्या सर्व तरुण तरुणींनी आपल्या गावातील मतदान अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व नेमलेल्या शिक्षकांकडे जाऊन योग्य ते कागदपत्रे देऊन आपले नाव मतदान यादीत नोंद करून घ्यावे. तसेच येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. याने प्रत्येक मतदाराने आपलं मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जर बजावले तर भारतीय लोकशाही संविधान बळकट होणार आहे. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर
नमस्कार, मी doctor Prachiti Punde. By my profession मी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट आहे. By my passion in life me model, actress, Mrs India, woman Mrs Universe Tolerance आहे. भारतासाठी 90 देशांच्या विरुद्ध मी हा क्राऊन जिंकून आलेली आहे. And by my life purpose मी एक सर्टिफाईड लाईफ कोच आहे. माझे 13 सर्टिफिकेशन कोर्सेस झालेले आहेत. मी 25 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि पुणे बाणेर येथे 10,000 स्क्वेअर फीटचं माझं स्वतःचं ऑफिस आहे, प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्स. आमचा मोबाईल ॲप पण आहे प्रोलक्स वेलनेस या नावानी. मला भारत सरकारद्वारे पेटंट्स, कॉपीराईट्स देखील मिळालेले आहेत. We are the world's first Glamowell experience centre. आणि 244 करमाळा मतदारसंघातील सर्वांना मी या व्हिडिओद्वारे एक आवाहन घेऊन आलेली आहे. 31 डिसेंबर 2005 पूर्वी ज्या कोणत्या तरुण तरुणींचा जन्म झालेला आहे त्या सगळ्यांनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रात जावे आणि तेथील अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक किंवा शिक्षक यांच्याकडे आवश्यक ती कागदपत्र द्या आणि तुमचं नाव यादीत नोंदवून घ्यावे. तसेच येणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी तुम्ही स्वतः त्या कार्यालयात जा, तिथे मतदान करा आणि लोकशाहीला बळ द्या. धन्यवाद.